हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर आज आपण आपल्या बागेमध्ये सकाळ सकाळ जे काम पहिलं करणार आहोत, ऑलरेडी एक काम करून झालेलं आहे. नेक्स्ट काम हे आहे, माझ्या हातामध्ये तुम्ही एक पिशवी बघू शकता. पिशवीच्या आतमध्ये काय आहे ते मी आता रेअर कॅमेरा ऑन करून तुम्हाला सगळे डिटेल्स देतो. बरं, तर जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की हातामध्ये एक पिशवी आहे, त्या पिशवीच्या आतमध्ये काय आहे तर हे एक तुम्हाला काहीतरी ब्राऊन ब्राऊन रंगाचं दिसतंय, टिकडे टिकडे असे मऊ आहेत, सॉफ्ट आहे. तर ते मी आपल्या लाकडी घाणीवरून जिथे चिरलेले जातात लाकडं, फळ्या वगैरे, त्यांचा हा भुसा असतो तो आणलेला होता. त्याचप्रमाणे त्याच्या खालच्या लेअरमध्ये राख आहे. ओके, आणि दुसरं काम म्हणजे आता टॅन तुम्ही हे पाहू शकता, गावठी कोंबड्या ज्या आहेत त्यांची ही अंडी आहे त्याच्यामध्ये, ती आता ओपन मी तिथे गेल्यावरच करेन. सो तुम्हाला एक आयडिया आली असेल वरचर की आपण नक्की आज काय करणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण आता सगळं हे रॉ मटेरियल घेऊन चाललेलो आहोत आपल्या पुढच्या प्लॉटवर, म्हणजेच कुठे तर तळ्याचा जो प्लॉट आहे तिथे. समोर पाणी जे तुम्ही बघता ते आपण माशांचं पाणी जे रेग्युलर बेसिसवर ड्रेन करतो थोडं थोडं पर्सेंटेज, तर हे तेच आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही तुम्हाला थोडंफार मध्ये काही पार्टिकल्स अडकलेले दिसतात बघा, तो सगळा लेअर त्यांच्या विष्ठेचा आहे माशांचा, जेच आपल्याला आपल्या बागेमध्ये खत म्हणून पूर्णपैकी युजफुल होतं डेली बेसिसवर. हे असे पाट काढलेत आपण, प्रत्येक ठिकाणी बागेमध्ये पाणी फिरवलं जातं. आत्ता आपण काय करतो आहोत तर आपण आपल्या कोंबडीला, तिला आता तिने कुटकुटा धरलेला आहे. कुटकुटा कसा धरला जातो ते पण तुम्हाला थोडक्यात आपण दाखवूया. आणि रवणावर बसवणार आहोत आपण तिला, तर तिच्यासाठी थोडीफार आपल्याला हेल्प करावी लागणार. ती सगळी जी काही अंडी आपण डेली बेसिसवर लांब ठेवत होतो तिच्यापासून, ती आज आपण तिच्याजवळ एकत्र करून देणार आहोत. आणि पुढचे 21 दिवसांसाठी तिला आपण पूर्णपैकी रवणावर बसून त्यातनं नवीन आपल्या बागेमध्ये पिल्लं होणार आहेत तिच्याकडनं. ते सगळं जर्नी मी तुमच्यापर्यंत प्रेझेंट करणार आहे. आतमध्ये बघू शकता घाई केवढी झाली आहे सगळ्या बाकी कोंबड्यांची. त्यांना माहिती आहे आता त्यांचं फिडिंग टाईम आहे. बाबांच्या हातात जो कुकर बघताय त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक आंबवणसारखं एक बाबांनी बनवलं आहे, भिजवून आणलेलं आहे, ते आता ते घालतील. बघा बघा घाई बघा यांची. ये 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 ये, हा बघा कोंबडा बघा कुठपर्यंत आला. बाबांनी लाल भाताची आपली जी काही भाकरी होती ती तिचे तुकडे करून करून आणलेले आहेत आणि त्यांना ते खाऊ घालतात. ही आपली नवीन कोंबडी जी रम्या आणली आपण ती बघू शकता, ती पण आता मिसळायला लागलेली आहे. थोडंफार त्यांची फाईट अजूनही सुरू असते, पण ठीक आहे, होतं ते एकमेकांमध्ये मिसळतात ते लवकरच. आता आपण आपल्या पुढच्या कामाला लागणार आहोत. याला बाबांनी कुकरमध्ये हे आंबवण बनवून आणलं आहे, तर ते आता खाऊ घालतात त्यांना. आता आपण पूर्ण नाही घालणार आहोत, थोडं थोडं घालणार आहोत, पण ते बनवून ठेवलं दिवसभराचं. असे आपण ठिकठिकाणी असे बाबांनी बाउल्स ठेवलेत, त्यामध्ये सगळीकडे इक्वली आपण डिस्ट्रीब्यूट करतोय. रम्या आणि तिची पिल्लं, ये चल जा पुढे छोटो, येस. ही बघा आली, दुसरी आली.
हे असे सगळे प्रकार सुरू असतात. इथे बघू शकता किती मारामारी चालली आहे. खा खा. तर तुम्ही पाहू शकता आपण आपल्या तळ्याच्या प्लॉटवर जे काही इस्रायल पद्धतीत झाडं लावली आहेत बाहेरून बाजूनी, त्याच प्लॉटच्या आतमध्ये आपण इंटिग्रेटेड फार्मिंगचं अजून एक मॉडेल उभारलं आहे, ते म्हणजे गावठी कोंबड्यांचं. सो ही जी एक शेड आहे तुम्ही पाहू शकता, त्याच्या आतमध्ये ती लोकं कधी कधी पाऊस आला तर राहतात. ओपन रेंज आहे, तर त्यामुळे आपण त्यांना फोर्स नाही केलं आहे. झाडांच्या फांद्यांवर देखील राहतात आणि म्हणजे बरंच असा सगळा कार्यक्रम सुरू असतो त्यांचा. त्याचमध्ये आता त्यांचा फिडिंग टाईम आहे. सकाळच्या वेळेस आपण जे काही आपलं त्यांचं खाद्य बनवलं आहे
अरे तू वाड्याच्या जा ना, कशाला तुझ्यात मागे येतोस काय समजून.
ते त्यांचा आता खाद्याचा जो वेळ आहे तो आता ती लोकं एन्जॉय करतात. तुम्ही पाहू शकता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे बाउल्स ठेवले जेणेकरून मारामारी होऊ नये. कोंबडा त्याचा त्याचा फिरतो सगळीकडे आणि बघतोय कोणाकडे जाऊन काय खाता येईल त्याला. आणि आत्ताचं काम जे चाललं आहे ते म्हणजे तुम्ही एक दुसरं मेजर एक व्ह्यू बघा, आपण तुम्हाला एक ड्रास्टिक चेंज दाखवणार आहोत. ह्या प्लॉटवर तुम्हाला फार कमी कमी गवत दिसेल, म्हणजे फार नाही असं आपण बोलू शकतो, एकदम माती दिसते. पण तेच बाहेरून बघा, इथे जिथे कंपाऊंड केलं त्याच्या बाहेरून बघा किती मोठं गवत वाढलं आहे. गावठी कोंबड्यांचं हेच असतं की ते कुठल्याही प्रकारचं गवत खातात बऱ्यापैकी आणि त्यांचं ते जे काही आहार असतो तो ती लोकं त्यांचा पूर्ण करतात. म्हणजे त्यांना कम्प्लिटली खाद्यावरचंच काहीतरी पाहिजे असं काही नसतं. आता ह्या व्हाईट कोंबडीला सगळे जाऊन मारतात म्हणून तिला वेगळंच ठेवलं आहे आणि बाबांनी आता थोडंसं यांच्यातलं उचलून तिथे दिलं, पण तरी कोण ना कोणतरी जाणार तिथे. हा बघा आला कोंबडा आला शेवटी.
ये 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 ये.
बरं, तर आता त्यांचं खाऊन झालेलं आहे आणि ती लोकं आता आपापल्या डेली जे काय त्यांचं काम आहे ते करायला सुरुवात केलं. तुम्ही पाहू शकता ती लोकं कसं उखरतात. हेच एक कारण असतं आपण का ऑर्गॅनिक फार्मिंग, का आपण इंटिग्रेटेड फार्मिंग करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे जी काही किडे असतात ते कीटकनाशक म्हणजे आपल्याला वापरायची फार कमी असते. त्याचप्रमाणे वरती एक कोंबडी बसली होती मगाशी झाडावर, ती देखील वरती किडे जे काही येतात झाडांवरती त्यांचा ती कंट्रोलमध्ये असतात. त्याचप्रमाणे आत्ता काय होणार आहे, आपण त्यांना खायला घातल्यामुळे ते आता आपल्यासारखी जवळपास फिरणार नाही, ते त्यांचं त्यांचं जे काही शोधून किडे खायचं जे काम आहे ते करत राहतील. पावसाळ्याआधी आपण एक कोंबडीला रवणार बसवलं होतं, तर तिच्यासाठी आपण ही एक छोटीशी झोपडीसारखं एक काढलं होतं. आपल्या पावसानंतर एकदम व्यवस्थित मॅनेजमेंट करायचं, पण तात्पुरतं आता परत आपल्याला 21 दिवसासाठी ह्या कोंबडीला करावं लागणार आहे एक मस्त असं काय म्हणतात त्याला रेस्ट करण्यासाठी आणि रवणासाठी. आता ती ॲट प्रेझेंट कोंबडी कुठे आहे मलाही माहीत नाही आहे, तर तिला आपण पहिलं म्हणजे शोधणार आहोत ती बसली कुठे, तर आपण बघूया. इथे कुठे दिसत नाही, ती कुठेतरी असेल त्या ह्याच्यामध्येच. त्याच्या आधी आपण तिला प्लॅटफॉर्म क्रिएट करून देत आहोत आणि इथे आपल्याला एक नवीन चांगलंसं हे बनवायचं, तिला बसायला शेड.
तर तिने कुटकुटा धरला आहे आणि आपल्याला आता ह्याच सगळ्या प्लॅटफॉर्मवर तिला बसायसाठी करायचं आहे. तर कुटकुटा काय असतो तो मी तुम्हाला दाखवतो. आवाज ऐका. सो अशा प्रकारे खाली आपण माच एक चांगली प्रॉपर बनवली आहे. त्याचप्रमाणे टायरच्या आतमध्ये आपण पूर्णपैकी कपडा हा असं खुपसून रेडी ठेवलेला आहे. आणि आता ह्याच्यावरती रवणावर बसणे, कारण का ह्याच्यातच ती अंडी घालायची आणि ती इथेच कुटकुटं धरते. सो आपल्याला जास्त जागा बदलायची नाही तिथली. तुम्ही ऐकू शकता ती कुटकुटते, ती बघते तिच्या आतमध्ये तिथे जे काही तिथे अंडी घालते तिथे काय चाललं आहे, अंडी आली आहेत का तिथे. आता आपण हे जसं मी तुम्हाला सांगितलं लाकडाचा भुसा आणि जे राख आहे चुलीतली तिचा आपण इथे प्लेस करून ठेवलं आणि आता त्याच्यामध्ये अंडी आपण ठेवणार आहोत. टायर का वापरला कारण का खोलगट आहे, तिला ती अंडी व्यवस्थित तिथे ठेवता येतात आणि ती तिथे पूर्ण व्यवस्थित रवण करू शकते तिथे पुढचे 21 दिवस. तर आता तुम्ही बघू शकता ही जी कुटकुटा धरली तिने, तिला लवकरच त्या अंड्यांवर बसवायचं आपल्याला, नाहीतर हा जो 1-2 दिवसाचा कुटकुटा असतो तो जर गेला तर ती अंडी मग तुम्हाला एकतर खावी लागतील, नाहीतर तुम्हाला ती म्हणजे वेस्टेज आहेत. जर कारण का तुम्ही जर तो नंतर रवणावर ठेवला जर तिने कुटकुटा सोडल्यावर तर ती काही उपयोग नाही, ती स्पॉईल होतात. तुम्ही बघू शकता ती आत येऊन बघते काय झाली आहे का तयारी, कुठपर्यंत अंडी आली आहेत का. तर ती सारखी वारंवार येऊन डोकावून बघते की काय झाली आहे का तयारी. तर पण आता आपण ही 16 अंडी खाली ठेवणार आहोत. आपल्याला कुठेही सध्याला अंडी विकायचा हा विषय नाही आपण ठेवला, आपल्याला फक्त आणि फक्त वाढीव करायचे. त्यासाठी आता आपण ही अंडी आणली आहेत आणि ती बघू शकता कशी बघते. तर आता लवकरच आपण ही अंडी ठेवून तिला रवणावर बसवायला सगळी सुविधा देऊन ती आता तिचं पुढचं काम स्वतःहून चालू करेल. तर अशा प्रकारे आपलं मिशन बऱ्यापैकी सक्सेसफुल झालं आपण असं बोलू शकतो. कारण का जवळजवळ 18-20 दिवसानंतर तिची अंडी तिच्या जवळ सगळी एकत्र आली आहेत आणि तिने जो कुटकुटा धरला आहे त्या कुटकुटाच्या हिशोबाने आपण ती सगळी अंडी आपण तिच्या जवळ ठेवली आहेत. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की एवढी अंडी ठेवली नाही पाहिजे, पण मी जसं सांगितलं आपण 10 ठेवली तर 10च्या 10 रोज उगवतात अंडी, त्यातनं पिल्लं बाहेर येतात असं आपण दरवेळी सांगू नाही शकत. सो बेटर आहे तिने तिच्या हिशोबाने ज्यांना काही हीट द्यायची आहे ते तिच्या हिशोबाने ती देत राहील. आणि आता तुम्ही बघू शकता प्रत्येक अंड्याला ती ॲडजस्ट करते. मी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल आधी कशी ठेवली होती अंडी, आपल्या ठेवण्यामध्ये आणि त्यांच्या रचनेमध्ये बराचसा फरक आहे. ती पंखाखाली कुठलं अंडं कधी घ्यायचं ते सगळं तिचे कॅल्क्युलेशन्स असतात. आता तिला बऱ्यापैकी ते एन्व्हायरमेंट आहे ते सुटेबल होतं आहे. म्हणजे मी तिच्या समोर बसून व्हिडिओ काढतो आहे तरी तिला तेवढा फरक वाटत नाही आहे. कारण तिला समजलं की आपण तिच्यासाठीच आपण हे सगळं अरेंजमेंट्स केलेले आहेत. सो अशा प्रकारे कोंबडीला रवणावर बसवणं हे एक कंटेंट तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. थोडंफार फनी पण वाटेल तुम्हाला, पण या सगळ्या गोष्टी असतात ज्या ज्या आपल्याला माहीत नाहीत. म्हणजे शहराकडच्या मुलांना तर अजिबात माहीत नाही. त्यांना असं वाटतं की एका फॅक्टरीमधनंच पिल्लं बनवून येतात. कारण का आजकाल बरेचसे असे इन्क्युबेटर्स बनवले आहेत की ज्याच्यामध्ये हीट वगैरे टेम्परेचर सगळा सेट केलं असतं आणि ते त्या त्या पिल्लं तिथनंच त्या फॅक्टरीमधनं बनवून येतात. सो ही जी काही 21 दिवसाची नॅचरल वेमध्ये एक कोंबडी म्हणजे ती त्या पिल्लांची आई जी आहे ती कशी प्रोसेस असते ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना आयडिया नसते. तर हेच एक तुम्हाला आज आपल्या कंटेंटमध्ये दाखवायचं होतं आपल्याला व्हिडिओमध्ये की कोंबडीला रवणावर बसवणं ह्याच्या ज्या काही प्रोसिजर्स असतात, स्टेप्स असतात त्या काय असतात. बऱ्यापैकी तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू मिळाला असेल. त्याचप्रमाणे आता आपल्याला आजची तारीख आहे 23 सप्टेंबर आणि तिचे 21 दिवस पूर्ण होत आहेत 14 ऑक्टोबरला. म्हणजे 13, 14, 15 या दरम्यान आपल्याला पिल्लं इथे आपल्याला चिवचिवाट नवीन दिसणार आहे. सो बरं, तर दुपारचे 12 वाजून ऑलरेडी गेलेले आहेत आणि खूप कडक ऊन आहे. परतीचा पाऊस सुरू होणार आहे ह्याचं नक्कीच आपल्याला सिग्नल क्लायमेट चेंजेसमुळे बघायला मिळत आहे. न्यूजमध्ये देखील सांगितलं की येत्या 2-3 दिवसामध्ये फार मुसळधार पाऊस होणार आहे. तर आपण आपल्या कोंबड्यांसाठी देखील जे काही मागे आपण छोट्या छोट्या अशा घरटं बनवले ती फार आत्ता सध्याला नियोजन प्रॉपर नाही केलं आपण पावसाळ्यामुळे. कारण का पावसाळ्यात जस्ट आधीच आपण हा जो प्रोजेक्ट आहे इंटिग्रेटेड फार्मिंगचा आपण त्याच्यामध्ये एक ॲड केला कोंबड्यांचा, देशी कोंबडी पालनचा, तो अचानक भयानकमय ठरला. त्यामुळे सगळंच करणं पॉसिबल नव्हतं. आपण एक मोठं घर बनवलं जे तुम्ही माझ्या इथे लेफ्ट साईडला बघत आहात. पण हे विचार केला नव्हता की कोंबडी जर हीटवर आली म्हणजेच काय तर अंडी दिल्यानंतर ती जेव्हा कुटकुटा धरते आणि नंतर ती 21 दिवस रवणावर बसते, कशी बसते ते सगळं आज आपण व्हिडिओमध्ये नक्कीच कॅप्चर केलेलं आहे. तिने कुटकुटा धरला आहे ज्या कोंबडीने, तिचं नाव आहे करीना आणि 21 दिवसानंतर करीनाबरोबर तिची लहान लहान पिल्लं देखील आपल्याला बघायला मिळणार आहेत. सो आपण ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचवू. वेमध्ये कसं काय ह्या सगळ्या गोष्टी पार पाडल्या ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहेत. पावसाळ्याची सडक मारू नये म्हणून आपण प्लॅस्टिकचं देखील नियोजन केलेलं आहे आपल्या ही जी काही छोटी छोटी घरं बनवले त्यांच्यासाठी. आजला आपण आपला व्हिडिओ इथेच थांबवत आहोत, कारण का खूप ऊन आहे आणि ओव्हर हिटिंगमुळे मोबाईलला देखील बरेचसे एरर्स येतात की your device needs to be cool down आणि कॅमेरा लॅग होतो आहे. सो तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ हा कंटेंट आवडला असेल. पुढचं काम जे बागेमध्ये सुरू होणार आहे ते म्हणजे ग्रास कटिंगचं. तर तो कसा पार्ट असणार आहे, तो तर फार हेक्टिक असणार आहे, कारण का हा जो ऊन आहे, असं जेव्हा आपल्याला ओपन क्लायमेट मिळतं तेव्हाच आपल्याला करणं आहे, पण त्यावेळेस खूप ड्रेन होतं. सो ते सगळ्या व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवायचा मी नक्कीच प्रयत्न करीत थांबणार. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. Thank you.